महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गांजा अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या गुन्हेगारावर स्थानिक गुन्हे शाखेची धडक कार्यवाही. पोलीस अधीक्षक वर्धा अनुराग जैन यांनी अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्याने त्या अनुषंगाने अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या गुन्हेगारावर कारवाई करण्याची स्थानिक गुन्हे शाखेने धडक मोहीम राबवली असून दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वर्धाचे पथक पोलीस स्टेशन वडनेर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की पोलीस ठाणे वडनेर हद्दीतील मौजा सोनेगाव सह हिंगणगाव येथे राहणारा शाकीर फिरोज अन्सारी हा त्याचे मौजा सोनेगाव वडनेर ते हिंगणघाट रोडवरील असलेल्या टायर पंक्चर दुरुस्ती दुकानातून गांजा विक्रीचा अवैध व्यवसाय करीत आहे. अशा माहितीवरून पथकाने त्याचे दुकानामध्ये NDPS कायद्यान्वये रेड केला असता नमूद आरोपी हा तेथे हजर मिळून आला असून झडती दरम्यान त्याच्याजवळ गांजा अंमली पदार्थ, गांजा विक्री करून मिळवलेली नगदी रक्कम, गांजा वाहतुकीकरिता वापरलेली मोटरसायकल मिळून आल्याने सदर आरोपी हा गांजा विक्री करत असल्याचे निष्पन्न झाल्याने जागीच जप्ती पंचनामा कार्यवाही करून आरोपीचे ताब्यातून 566 ग्रॅम गांजा अंमली पदार्थ, एक पल्सर 220 मोसा क्रमांक, मोटरसायकल क्रमांक MH 49 BP 2187, नगदी 7850 व एक मोबाईलसह 1,79,170 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन वडनेर येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक श्री अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक श्री सदाशिव वाघमारे यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक श्री विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विजयसिंग गोमलाडू, पोलीस अंमलदार अरविंद येनुरकर, रोशन निंबळकर, रवी पुरोहित, अभिषेक नाईक, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी सलीम शेख, वर्धा.